नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. संजय राऊत शिवसेना प्रमुख, शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो शरद उद्धव ठाकरे यांचे हनुमान, राज्यसभा सदस्य, सकाळचा भोंगा, ज्याने राजकारण्यांची झोप उडते, बीपी वाढते, ते संजय राऊत. संजय राऊत यांनी आता बुक बॉम्ब टाकला आहे. युद्धाचे दिवस आहेत. संजय राऊत मुंबईतल्या पत्राचाळ पुनर्विकास प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग त्या प्रकरणात 101 दिवस ईडीच्या कोठडीत होते, आर्थर रोड जेलमध्ये होते. प्रकरण काय होतं? पत्राचाळ, मुंबईची पत्राचाळ, तिची रिडेव्हलपमेंट, त्या संबंधित मनी लॉन्ड्रिंग, पैशाची गडबड झाली आहे. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली होती. 101 दिवस आतमध्ये होते, जेलमध्ये होते. त्या काळात त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव ठेवलं नरकातला अर्क. नरकातला अर्क. आणि या पुस्तकाचं प्रकाशन उद्या आहे. आता संजय राऊत म्हणजे गौप्यस्फोट, म्हणजे ते काय असं नाजूक मुलायम वगैरे काही लिहिणार नाही, ते लिहिणार तर तोडफोडच लिहिणार, ते आपण सामनामध्ये पाहतोय. त्यामुळे आता नेमकं या पुस्तकात काय आहे की ज्यामुळे खळबळ आहे. उद्या शनिवारी या पुस्तकाचं प्रकाशन आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे असे म्हणजे रथी महारथी दिग्गज यांच्या हस्ते उद्या मुंबईत प्रकाशन आहे. त्या पुस्तकात काय आहे याची जोरदार चर्चा आहे. त्यातला काही मजकूर बाहेर आलेला आहे आणि त्यावरून प्रचंड खळबळ आहे. म्हणजे नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सध्याचे गृहमंत्री अमित शाह या दोघांबद्दल या पुस्तकात स्फोटक माहिती आहे. आता नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणजे म्हणून दिल्लीत येण्याआधी गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते.
अमित शहाही त्यांच्याकडेच होते, म्हणजे दोघांची जोडी आहे ती, अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा. गुजरातमध्ये त्या काळात दंगल झाली, हे मुख्यमंत्री असताना मोदी आणि हे गृहराज्यमंत्री असताना अमित शहा, दंगल झाली, ते प्रचंड वादग्रस्त झाले हे दोघं. त्या काळामध्ये म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघंही अडचणीत होते प्रचंड. म्हणजे नरेंद्र मोदी यांना तर अटक होणार होती, असं असताना शरद पवारांनी त्यांना अटक होण्यापासून वाचवलं. असं स्फोटक मजकूर यामध्ये आहे. आणि कोणी वाचवलं तर शरद पवारांनी वाचवलं. शरद पवार त्या काळात UPAमध्ये मंत्री होते, काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यावेळेला शरद पवारांनी अशी भूमिका घेतली की बाबा निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नाही. आणि ही भूमिका त्या काळात ही ते शरद पवारांचं हे म्हणणं सर्वांनी ऐकलं, पटलंच लोकांना की बाबा निवडून आलेला मुख्यमंत्री आहे नरेंद्र मोदी, त्यांना अटक करणं योग्य नाही, पटलं लोकांना. त्यामुळे नरेंद्र मोदींना अटक झाली नाही. त्याचं श्रेय, क्रेडिट शरद पवारांना. म्हणजे पहा, म्हणजे समीकरण आता नरेंद्र मोदी म्हणतात सुद्धा की माझं म्हणजे गुरु आहेत, यांचं बोट धरून मी शिकलो राजकारण. म्हणजे इक्वेशन पहा तुम्ही. आणि अमित शहाबद्दल तर फार स्फोटक मजकूर आहे. अमित शहा म्हणजे प्रचंड कंट्रोवर्शियल झाले होते. म्हणजे कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वाचवलं अमित शहांना. त्याची मोठी स्टोरी आहे, ती पुस्तकामध्ये तपशिलाने दिलेली आहे. त्यासाठी अमित शहा आपल्या लहान पोराला घेऊन, जय शहा सध्या म्हणजे मोठे आहेत, क्रिकेट बोर्डाचे सबकुच आहेत, त्यांना घेऊन मुंबईत आले होते. त्यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतली, सांगितलं, साहेब हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा भोगतोय म्हणून बाळासाहेबांनी वाचवलं. तर हे असे स्फोटक मजकूर या पुस्तकामध्ये आहेत. अमित शहा ते काळात प्रचंड कंट्रोवर्सी होते. म्हणजे त्यांच्याबद्दल एका हत्या प्रकरणात ते त्यांना अडचणीत आले होते, तडीपारी चालू होती, प्रकरण चालू होतं. त्यामुळे एकूणच बाळासाहेबांनी मदत केली, हा सर्व मजकूर त्यामध्ये आहे. आता शेवटी आता संजय राऊतांनी लिहिलं, त्याच्यावर काय प्रतिक्रिया येतात ते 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 आपण पाहायचं आता का. परंतु एक आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबद्दल विचारलं पत्रकारांनी की हे नरकातला स्वर्ग आलेला आहे. त्यावर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया फार मार्मिक आहे. फडणवीस म्हणाले, मी बालवाङ्मय वाचत नाही, बालसाहित्य मी वाचत नाही, कथा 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 कादंबऱ्या वाचणं मी मागे सोडून दिलं आहे, आता तर बालवाङ्मयसुद्धा. फडणवीसांनी नेहमीप्रमाणे म्हटलं आहे की बा तुम्ही मीडियाने त्या माणसाचा पिच्छा सोडून द्यायला पाहिजे, त्यांना सोडून द्या असं म्हणाले फडणवीस. फडणवीस म्हणाले ते कोणी मोठे नेते नाही आहेत. आता प्रश्न हा आहे की ते पुस्तक आणि त्या निमित्त झालेली कंट्रोवर्सी, तर ती सत्यासत्य सत्य किती आहे काय आहे त्याचा आता किस पडणार आहे. त्यामुळे एक मागे पडलेल्या गोष्टी नव्याने उकरल्या जाणार आहेत. तर हे कोणाला अपेक्षित आहे, कोणाला हवं आहे? पुन्हा मोदींना कंट्रोवर्शियल बनवण्याचं, अमित शहांना पुन्हा कंट्रोवर्शियल बनवायचं की तुम्ही तडीपार होते हे आता आठवण करून देऊन कोणाला काय मिळवायचं आहे? कॉमेंट करा. नमस्कार.